महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिस्तप्रिय नेते म्हणून ओळखत असलेल्या अजित पवारांनी एका महिला पोलीस अधिकाऱ्यास फोनवरून दादागिरी केली आहे. अजित पवारांच्या या संवादाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माध्यमात हे वृत्त झळकल्यानंतर आता संबंधित गावातील शेतकरी आणि फोन लावणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. त्यामुळे अखेर अजितदादांना अडचणीत आणणाऱ्या कुर्डू येथील 15 ते 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचं समोर आलंय. त्यामध्ये बाबा जगताप, नितीन माळी, संतोष काकडे, अण्णा धाणे यांच्यासह 15 ते 20 ग्रामस्थांचा समावेश असून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी ग्राम महसूल अधिकारी प्रीती शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. गावातील मुरुस उपसा करताना अडवणूक केल्यानंतर येथील एका
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
कार्यकर्त्याने थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावून कारवाई थांबवण्याची
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
विनंती केली होती. त्यावेळी अजित पवारांनीही फोनवरून
सर, मेरे को कार्रवाई जो किया है, मुझे
दे
संबंधित
कैसे
दो नंबर दे दो.
महिला अधिकाऱ्यास कारवाई थांबवा, मी तुम्हाला
पता है सर?
PCM.
आदेश देतो असे म्हणत
सर, मुझे पता नहीं है ना सर,
अरे मैं
दादागिरीचा भाषा केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता.
मैं सिर्फ यही बोल रही.
ऊपर का, मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
त्यामुळे अजित पवारांवर टीकेची झोड उठल्याने आता संबंधित ग्रामस्थांविरुद्ध गुन्हा दाखल
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको
झाला आहे. कुर्डुवाडी येथील ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर
ठीक है सर, 944.
आपका नंबर
371/2025 BNS चे कलम
नंबर दे दो ना.
Sir, 944.
303(2), 3, 5 व पर्यावरण संरक्षण अधिनियम 9.15 प्रमाणे फिर्यादी प्रीती प्रकाश शिंदे, वय वर्ष 27, वर्ष धंदा नोकरी, ग्राम महसूल अधिकारी कुर्डू, राहणार मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांनी
944.
726.
याबाबत तक्रार दाखल केली आहे.
हाँ,
कुर्डूतील श्री दादाराव गोरख माने यांची
726. हाँ,
7758 sir.
शेती गट नंबर 575/1 मधील 20 आर
Sir, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और
अच्छा,
जमिनीमधील अंदाजे 120 ब्रास मुरुम रक्कम अंदाजे 72,000 रुपये बाहेर काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नहीं नहीं, 9447267758 ना?
सर, एक और बात बता दीजिए तो मैं करेंगा, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
आरोपींनी संगनमत करून तहसीलदार माढा यांची कोणतीही परवानगी न घेता पर्यावरणाचा
944, सुनो सुनो सुनो,
हाँ, yes sir, yes sir.
ऱ्हास करून मौजे खुर्द शेती गट नंबर
9447267758, बरोबर
Yes
575 1 मधील
है?
sir, yes sir, yes.
शेतकरी श्री दादाराव Gorakh Mane यांच्या मालकीचे
Okay, thank you.
हॅलो. हां.
20 आर जमीनमधील अंदाजे 120 ब्रास मुरुम प्रति ब्रास 600 रुपये प्रमाणे
मैं दे रहा हूँ आपको,
तुम्ही घेतला नंबर करतो.
एकूण 72,000 रुपयांचा मुरुम अवैधरित्या उत्खनन करत चोरी केल्याची
आपको कॉल आएगा,
हॅलो.
तक्रार दाखल झाली आहे.
आपको कॉल आ जाएगा.
याशिवाय जमाव जमवून सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात
हां. का रे?
हाय या.
आलाय. Bureau report, TitwalaNews, Titwala.
Hi sir.